अरे गाईज नमस्कार. तर आता आपण चाललोय खोपोलीला. आपल्या डीजे ट्रस याची ऑर्डर आहे. तर तुम्ही बघू शकता इथे दक्ष आणि वेदांत आहे आणि आपला बुलबुल का बच्चा बघू शकता तुम्ही, त्याच्यामध्ये जय आणि अमोल आहे. तर आता आम्ही चाललोय ट्रस आणि बघा आपले साऊंड आहेत आणि बुलबुल मध्ये आपले ट्रस आहे. तर चला guys. बघू शकता आमच्या पालखीचा स्टॉप असतो इथे. काहीच पुढे आता महादेवांची खूप मोठी मूर्ती आहे, तर मी तुम्हाला दाखवणार आहे. इकडे लेफ्ट साईडला आहे, तर मी तुम्हाला दाखवणार आहे, तुम्ही बघू शकता. हे बघा रायडर बिडर मस्त इथे खूप असतात. बघा कुत्रा घेऊन चालले. बघू शकता दक्षिण चिप्स घेऊन आलेला घरूनच माझ्या दुकानावरून. तर त्याने टेम्पोमध्ये खायला आणलेले खूप, त्यांनी चिप्स खाले आणि आता दोन बाकी होते ते मागे घेऊन आलाय तो आमच्यासाठी. तर आता आम्ही चिप्स खातो आणि मग भेटतो तुम्हाला. शकता मोरपे डॅम तर झाडांच्या अजून पण दिसणार नाही, तरी मी झूम करून दाखवतो. हा बघा दिसतोय मोरबे डॅम, खूप मोठा आहे. तर गाईज चिप्स खायचे नादान आमची मूर्ती पण गेली.
दिसतंय दिसतंय दिसतंय.
हा बघू शकता शंकर भोले बाबा. काय थोडासा झोपतोय मी. काय थोडासा आराम करतोय टेम्पो मध्ये. आता टेम्पो गेल्यावर तिथे खूप काम असतं, डीजे साऊंड उचलायला लागतात, तर काय खूप तकलीफ होते, त्याच्यामुळे थोडासा आराम करतो आणि तिथे गेल्यावरच भेटतो डायरेक्ट. तर बाय बाय गाईज. सन बघू शकता तुम्ही, खूप छान आहे आणि रस्ता पण बघू शकता. तर गाईज आता आमच्यावर तीनदा प्रँक झाला. आम्ही टेम्पोमध्ये मागे बसतोय तर आम्हाला वाटलं एक टर्न मारल्यावर पोचलो, तर आता आम्ही तीनदा असं आमच्या मध्ये झालाय. आम्हाला वाटलं पोचलो पोचलो, पण काय पोचत नाही, येऊन जाऊन वेळच लागतो टेम्पो आमचा, त्याच्यामुळे आम्ही थोडे. गाईज, आता मी तुम्हाला दाखवतो इमेजिका. हा खूप फेमस आहे रिसॉर्ट, म्हणजे जर खूप फेमस म्हणजे काय. तर गाईज आता बघू शकता तुम्ही इमेजिका, स्लाइड बीड खूप मोठे आहेत आणि हा मुंबई महाराष्ट्रामधलं नंबर 1 रिसॉर्ट बोलला तरी चालेल. इकडे बघू शकता गाईज खूप स्लाइड बीड आहे आणि इथेच सर्व काय आहे, बरफ बिरफ मस्त आहे. तर काय आता घाट चालू होणार आहे आणि घाट चालू होल्यावर मी तुम्हाला बाईक आणि ट्रकवाल्यांचे हाल दाखवणार आहे, कशा गाड्या कुठतात घाटात चढायला ते दाखवणार आहे तुम्हाला मी. तर चला जाऊया, घाटात पोहोचल्यावर तुम्हाला दाखवणार मी. गाईज बघू शकता घना जंगल आणि रात्री इथे येताना आमची खूप फाटणार आहे. रात्री आम्ही तिघच असणार आहे टेम्पोमध्ये मागे आणि वेदा तिकडे बघू शकता झोपताय. आणि रात्री आम्ही तिघच आणि या जंगलामध्ये.
आता आम्ही इथे उतरले आणि इथे पुढे चेकिंग चालू आहे. तुम्ही बघू शकता, खूप खूप गाड्या थांबल्यात. आणि हा बघा आमचा टेम्पो आणि टेम्पो आणि अमर आणि पत्या आहे, बघू शकता. आणि आमचा बुलबुलचा बच्चा, म्हणजे बुलबुलच्या बच्च्यामध्ये बघू शकता जय आणि अमर ते बघू शकता गाईज. तर आता इथे चेकिंग आहे, त्याच्यामुळे आम्ही टेम्पोतून उतरलोय मागून. तर आता आम्ही चालत चालत चाललोय पुढे. वेदांत, दक्ष आणि मी धावत धावत चाललेलो आहे. तर चला आता टेम्पो चढतोय, बघू शकता. काय आता आपण पोहोचतोय परली मार्केटला. तुम्ही बघू शकता, खूप मोठं मार्केट आहे. मच्छी बिच्छी इथे खूप भेटते परली खोपोली मार्केटमध्ये, बघू शकता तुम्ही. आणि हा भैरीनाथ प्रसन्न श्री. शकता. गाईज, आता आम्ही फायनली पोहोचलेलो आहे आणि तुम्ही बघू शकता हा इथे आहे मंडप आणि आता आम्ही टेम्पो घेऊन चाललोय मंडपाच्या मागे. तर बघू शकता बुलबुलचा बच्चा आपला जय भाई, बघू शकता ना, खूप हसतोय बघा, हातीत करतोय जय भाई. जय भाई नाद नाही का. तर आता आपण बुलबुलच्या इथून आता आपण उतरले खालती आणि आता आपण सीधा जाणार आहे आणि स्टेजचे ना टेम्पो लावणार आहे आणि आपले जे साऊंड आहे ते उतरून सेटअप लावणार आहे आणि मग तुम्हाला मी दाखवणार आहे. तर आज परमेश माळी सुद्धा येणार आहे. परमेश दादा त्याचाच शो आहे आणि त्यानेच आम्हाला ऑर्डर दिलेली आहे. तर तो तो सुद्धा मी तुम्हाला दाखवणार आहे. बघू शकता ओमचा इथे टेम्पो मधून मस्त स्पीकर उतरत आहे एकटाच. काहीच एक टेम्पो उतरून झालेला आहे आणि हा दुसरा टेम्पो का बच्चा उतरवून झाला का फायनली झाला आणि फक्त आता सेटअप लावायचा आणि चालू करायचा. सामान उतरवतो म्हणून काही ब्लॉग घ्यायला तेवढं जमत नाही, पण घेतलाय तेवढं थोडं बघू शकतो. गाईज बघू शकतो.
नवीन आहे वाटतं.
नवीन आहे आणि पत्त्याचा बुलबुल बच्चा म्हणून साऊंड.
दोघांची हवा टाईट झाले, गप बसले इथे जाऊन.
तर गाईज आता आम्ही बघू शकतो टोप लावायला घेतलेले आहेत.
टोप लावला ना, टोप.
गाईज आता टोप लावतोय आम्ही.
हे यायला लय खाज आहे, नुसती मस्ती करीत बसतो पोरांची.
गाईज आता पूर्णपणे आपलं सेटअप झालेलं आहे, तुम्ही बघू शकता. डीजे विजे लावून झालेले आहे, ट्रस बीस बघू शकता तुम्ही, खूप छान प्रकारे लावलेले आहे. आता सर्व ऑन केल्यानंतर तुम्हाला दाखवणार आहे मी पूर्ण व्ह्यू कसा दिसणार आहे ते बघू शकता. तर गाईज बघू शकता आता बॅलेन्सिंग चालू आहे.
काय बघू शकता, लाईट गेलाय शोला. ए ए करते ना इकडे पण.
बसले तुका बघा.
तर गाईज बघू शकता, 8 वाजता लाईट गेलती आणि आता 11 वाजले तेव्हा लाईट आली. जनरेटर उडला होता, जनरेटरवर जास्त लोड आला म्हणून. तर 3 तासानंतर आपला जनरेटर आला तेव्हा आपला शो चालू झालेले आहे. तर बघू शकता.
एकदा फाकाच्या महिन्याने येईन तुझे मी जत्रेला.
होय माझी कोणाला बाबली गो आई, माझी कोणाला बाबली.
माझी कोणाला पावली गोई, माझी कोणाला पावली.
बाबली गौरव ये दादा, गौरव ये दादा.
पावली गौरव ये दादा, गौरव ये दादा.
होय माझी कोणाला बाबली गो आई, माझी कोणाला बाबली.
कोणाला पावली गोई, माझी कोणाला पावली.
बाबली गौरव ये दादा, ये उभाराय गणोज केरते कलशेराय तिसरे हवाले भवनाथ ये उभाराय. एक वादा आमचा मिलिंद दादा.
अरे एकच वादा आमचा मिलिंद दादा.
मिलिंद.
एकच वादा आमचा मिलिंद दादा. नाचताना गौरवते अलबेला गो, गौरवते अलबेला.
माझ्या अंगाने नाचल्या, माझ्या पुरवाला बायांचा, माया कशावर जमल्या, बायानो काका तुम्ही रोसल्या, देवेनो काका तुम्ही रोसल्या. राममित्र मंडळाचं हार्दिक स्वागत. बायानो काय पाहिजे सांगा रे. आणि माझ्या बाया ताईल्या गाण गो, बाया ताईल्या गाण मागतात फिराया कार गाण गो.
मेरा दिल धड़का, मेरी जान तड़पती, तुझे देख मेरा दिल धड़का. मेरे कॉलेज की एक लड़की है, कोई.
गाईज, बोल खतरनाक.
कॉलेज की नहीं, मामा की लड़की है. उसके ऊपर हम बचपन से लाइन मारता था, बचपन से.
बेकार बेकार.
की एक लड़की थी, उसे मरता था. कला तुझी खोटी, जाऊया कला तुझी खोटी. जाऊया कला तुझी खोटी, जाऊया कला तुझी खोटी. जाऊया कला तुझी खोटी, जाऊया कला तुझी खोटी.
आज आता जस्ट शो ऑफ झाले आहे, बघू शकता तुम्ही. सर्वजण डीजेच्या वायरी बिरी सर्व खोलायला रेडी झालेले आहेत. तर गाईज, आता आमची ऑर्डर झाली आहे, पॅकअप पिकअप झालाय आणि आम्ही निघलोय घरी जायला. तर बघू शकता, बुलबुलचा बच्चा इथे मागे आपल्या मस्त पैकी. आईच धुका असल्यामुळे तेवढा क्लिअर काही दिसत नाही. तर आता आम्ही निघलो. इथे बघू शकता, दक्ष आहे, वेदांत आहे आणि मी आहे आणि याच्यामध्ये जय आणि अमरदा ते दोघे आहेत आणि पत्यादा आणि ओमदा दोघे पुढे बसले. तर चला आता काही जाऊया आणि सीधा घरी भेटूया.